आदिवासी कोण है? हटाओ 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 हटाओ.
एक तीर एक कमान.
100 केले 100. हटाओ हटाओ हटाओ. आवाज कुणाचा? आले 100 गेले 100. 100. हटाओ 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 हटाओ. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? हटाओ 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 हटाओ. हटाओ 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 हटाओ.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या
100 केले 100. आले 100 गेले 100. हटाओ हटाओ. आले 100 गेले 100. हटाओ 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 हटाओ.
आदिवासी क्रांती संघटनेच्या वतीने आज 31/1/2024 रोजी आम्ही सर्व आदिवासी पारधी समाजाचे जे शिष्टमंडळ आहे, पूर्ण समाज बांधव आहेत, या ठिकाणी आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. कारण आज आपल्या जिल्ह्यामध्ये पाहिलं तर जे बोगस आदिवासी आहेत, नामसदृशाचा फायदा घेऊन ते खोटे दस्तावेज मिळवून शासनाची फसवणूक करून आज खऱ्या आदिवासींच्या योजना लाटत आहेत. नोकऱ्यांमध्ये सुद्धा ते नोकऱ्या लाटत आहेत. त्याचा कुठेतरी आळा बसला पाहिजे, ते थांबलं पाहिजे. यासाठी सर्व पारधी समाज एकत्र येऊन आज आम्ही उपविभागीय अधिकारी साहेबांना याचं निवेदन देणार आहे. कारण आपल्या जिल्ह्यामध्ये कोळी समाजाला SBCचं आरक्षण आहे, त्यानंतर नायकडा समाज आहे त्याला VJNTचं आरक्षण आहे, परंतु ते कुठेतरी जातीच्या नामाचा सदृशाचा फायदा घेऊन बोगस आदिवासीचे दाखले मिळवत आहेत आणि खऱ्या आदिवासी समाजाच्या सर्व योजना लाटत आहेत. त्याला कुठं आळा बसला पाहिजे आणि खऱ्या आदिवासीला न्याय मिळण्यासाठी सर्व आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत आणि शासनाला याची दखल घेण्याची साठी आम्ही आज एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत.
यापुढे दखल नाही घेतल्यास काय?
जर आमचे बोगस प्रमाणपत्र या ठिकाणी वाटप सुरूच झाले आणि आमच्या खऱ्या आदिवासीच्या जर योजना या बोगस आदिवासींनी जर लाटल्या, तर यानंतर आम्ही पूर्ण Maharashtra भर तीव्र आंदोलन करू.